आज आहे माझी भाऊबीज. इथे मी मटनला मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना ह्याची पेस्ट करून आणि हळद आणि मीठ. मटन सर्वांचं स्पेशल आहे, त्यामुळे मटन जास्त घेतलेलं आहे. आणि ते आहे थोडंफार चिकन, ते आहे दर्शन आणि सायलीसाठी. दर्शन फक्त मटनचा रस्सा खातो, चिकनचे पीस खातो, असं आहे त्याचं. चिकन पण मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. इथे मी फोडणीला कांदा परतते. एक साईडला मटन, एक साईडला चिकन. वाटणाची पण तयारी करून घेतलेली आहे, वाटण वाटून घेतले. इथे सायलीसाठी सूप रेडी झालेला आहे आणि चिकन फ्राय. इकडे मी करते मटन फ्राय. इथे मटन अजून शिजत आहे. इथे हा मटन रस्सा रेडी आहे. इथे आहे मटन फ्राय, मटन सूप आणि हे तुम्हाला पहिले दाखवलंच, चिकन फ्राय आणि सूप. आता वाजलेले आहेत 6. येतीलच थोड्या वेळात, तोपर्यंत बाकीच्या गोष्टी रेडी करून घेते. चला, वाजलेले आहेत 8.
मम्मी, मम्मी, मामा आला आणि मामी पण आली.
कोणता मामा आलाय?
राज मामा आणि
कुठे आहे? खाली आहेत का वरती आलेत?
आलेत ना.
काय हसतात ते काय बाहेर? आले आले आले, या या या. किती वाजले बघा, किती वाजले? 8. बोलत तुम्हाला 6 वाजता.
आम्ही 7ला निघलो आणि 8ला पोहोचलो.
हा, सायली आलेली आहे. सायलीचं काम चालू आहे. भाकरी झाल्यात. ती म्हणली मी चपात्या करते, पण चपात्या करते आता. मस्त मस्त, छान छान, मऊ मऊ, गरम गरम. आता लगेच जेवायला बसणार आहे. पहिले मीच बसते, मग बघू नंतर बाकीच्यांचं.
दमले असतील.
हा.
दमले असतील.
दमले ना आता स्वयंपाक करून.
1 वाजल्यापासून तयारी करते ना.
भेटला का मामा?
भेटला.
मामा कधी येत नाही ना, मामाला घरच सापडलं नाही.
त्यांनी गिफ्ट पण आणलं तुला.
तुला आणलंय का मला आणलंय?
तुला.
त्याने पहिली घाई केली दाखव मला.
ॲक्च्युली इथे ही क्लिप डिलीट झालेली आहे, त्यामुळे मी हा दुसरा व्हिडिओ इथे ॲड केलेला आहे, समजून घ्या. सचिन दादा आणि राज दोघंच आले होते, बाकी सर्वजण आले नाहीत. दर्शन, तेजस, पंकज, अजून सूरज, प्रसाद दादा, हर्षल हे आले नाहीत.
गिफ्ट कोणाचं आहे आयुष?
मम्मीचं.
तुला किती घाई झाली आहे मग ते ओपन करायची? काय असेल, तुला काय वाटतं?
मला नाही माहिती काय.
मला तर वाटतं आयफोन 17च असेल.
बारा मासले.
ही अशी थाळी होती पण दोघांनी सुरुवात केलेली आहे. कसं होतं जेवण मग?
मटन चांगलं होतं.
मटण आवडलं?
पीस नाही खाल्लं त्याने खाल्ले.
काय फिश? हा फिश नाही आवडत ह्याला. फिश राजने खाल्ले.
मटन फ्राय चांगलं होतं.
हे बघ,
मटन फ्राय.
वाटी घे ना.
<laughs> सायलीचं काय चाललंय इथं? आईस्क्रीम बघू सायली. सायलीचा फेवरेट फ्लेवर नाही वाटतं हा, आहे ना सायली? नाही ना?
चांगलं आहे पण.
चांगला आहे ना? कोणता आहे का?
अफगाण जलेबी.
अफगाण जलेबी.
हॅलो,
अफगाण ड्रायफ्रूट.
अफगाण ड्रायफ्रूट खा मग.
बोल ना.
पप्पांनी पाठवलंय आयुषच्या.
घेतलं त्याला 10,000 रुपये फक्त.
हे पहा, भाऊबीज झाली माझी कधी आणि हा आज आलाय. तू तेव्हा काय केलं खरं सांग.
कधी?
भाऊबीजला का नाही आला?
कधी होती? शुक्रवारी का शनिवारी?
शनिवारी का नाही आलास?
शनिवारी तुला माहिती की मी सांगितलं की शनिवारी.
काय सांगितलं? मी स्वयंपाक माझा किती वाया गेला?
वाया कुठे गेला?
वाया कुठे गेला म्हणजे कोण आलं?
मी नाही खाल्ला पण दुसऱ्याने खाल्ला.
कोण? ते बाकीच्यांना हे केलं रे, पण तुम्ही भाऊ लोक आले का कोणी?
हा, मग जाऊ द्या. आलते की सचिन दाजी, हर्षा, राजादा.
दोघंच आले. किती जण नाही आले?
हा. पण हर्षला मीच नव्हता प्रसाद दाजी, दादा.
हर्षल, तू, प्रसाद दाजी, दादा, सूरज.
हा, पण दादा दादा तर गेलता.
असं असतं का मग? बरं ठीक आहे, दादाच ठीक आहे. दादाने मला सांगितलं होतं की मी नाही येणार. तुमचं काय?
मग मी पण सांगितलं की नाही ना तुला 9 वाजता.
अरे भंगार, 9 वाजता स्वयंपाक सगळा झाला होता, 9 वाजता कोणी सांगतं का?
मी रविवारी निघलो होतो 1 वाजता.
रविवारी मी नव्हते.
मग ती तुझी चुकी आहे. मी तर निघलो होतो.
तुही चूक. मग मी स्वयंपाक शनिवारी केला आणि तुम्हाला म्हणते मी रविवारी शिळं पण खाईल.
पण मी शिळा खाल्ला असता, त्याला काय झालं?
नको ना पण.
काय की नाही भाऊ, बरोबर की नाही? भाऊ आहे आपला, भाऊ आहे आपण, ही बहीण आहे आपली.
बहीण आता काय तुला आता आज मी भाऊबीज करायची तुला मी.
हा, भाऊ मीच करायची आहे की नाही भाऊ? आहे की नाही भाऊ?
आणि आयुषने काय काय केलं शिवण्याला?
आयुष निघले, अभ्यास केला आज.
शिवण्याला काय काय केलं आवड्या शिवण्याला?
हा, अरे ना, दिवस रात्र अभ्यास अभ्यास. कष्ट कष्ट.
नाही, टीव्ही बघितला.
अजून
फटाके वाजवले.
फटाके घेऊन गेलता ना? आणि टुकूचे फटाके कोणी वाजवले?
टुकूचे फटाके काय माहिती कुठं होते.
टोकूला वेळच भेटत नाही फटाके वाजवायला.
का? टुकूला अभ्यास होता ना आयुषपेक्षा जास्त.
हा, टोकूला अभ्यास.
तू काय केलं अजून आयुष?
कधी कधी टुक्यासोबत खेळायचो.
मोबाईल बघितला,
टुक्याला सांभाळलं का?
हा,
रिमोटची गाडी खेळली.
रिमोटची गाडी कुठली?
पर हा,
अजून काय केलं?
अजून ते जयेश मामाचं गिफ्ट तिकडंच राहिलं.
कसलं?
काय ना जयेश मामाने गिफ्ट?
ते बबल डीमार्ट मधून आणलेलं.
ते दोघांना बबल आणले त्यांनी, ते उडवायचे.
आणि हे?
मला बबल गन मागणार.
हा, तुला बबल गन घ्यायची.
माझ्याकडे दोन दोन बबल गन.
बदल हा बरोबर बरोबर.
आणि हे टुक्याने मग टुक्या पण राहिलं नाही, रडला जास्त रडला नाही ना.
हो, खूप नाही राहिला.
होय रे, तू काय केलं आणि अजून?
मोबाईल बघितला
बास, टीव्ही बघितला. आता दर्शनला भाऊबीज करायची का नाही? आज काय द्यायचं दर्शनला जेवायला?
नाही.
चिकन पुरी भात चपाती
आयो, चिकन पुरी भात चपाती
आणि चिकनचा रस्सा आणि मटन आणि लॉलीपॉप.
पुरी, चिकन बरोबर पुरी.
बघा दर्शन आला नाही ना, त्यामुळे तर आता परत केलंय चिकन फ्राय केलंय, चिकन सूप, भाकरी आणि कोळंबी. आता कोळंबी पण खायची, आवडत नाही तरी खायची पनिशमेंट म्हणून. का?
कोळंबी नाही आवडत मला. सुरमई विरमई आणली असते तर खाल्ली असती.
हा अरे तू बंगार, परवा आला नाही खायला आणि तू आता काय सांगतो मला?
सुरमई, पापलेट, वाम, वामचा रस्सा
हा हा हा,
खाल्ला असता. आता घेऊ का जेवायला?
घे जेवायला आता. काय तर आजीचा नवीन फोन आहे ना, म्हणून तिथं चाललंय ब्लॉग बघायचं काम. आणि आरांशने बघा काय घेतलंय खायला, अंड्याचा रस्सा. तो खात नाही आता, अंड पण तो खाणार नाहीये. आणि आयुषने काय घेतलंय?
चिकन आणि कोळंबी.
चिकन फ्राय आणि कोळंबी. आणि आमच्या आधीचं दादाचं जेवण झालंय, <laughs> दादाचं जेवण लवकर झालंय. कसं होतं दर्शन जेवण?
लय भारी होतं. नाही, खरंच भारी होतं.
आवडलं ना तुला? तुला मी करणारच नव्हते, पण जाऊ दे म्हणलं,
काय जा, भाऊ आहे आपला. मी पण बहीण आहे आपली, म्हणून आलोय.
नाही तर नसता आला ना. आता कुठं तुझी नेक्स्ट ट्रिप तुझी?
आता हे गोवा.
गोव्याला एवढी मोठी बॅग.
कोण चालला? चालू.
बाय बाय.
ए जाऊ भाऊ, बाय बाय.
चला आता नेक्स्ट टाइम भाऊबीज जेव्हा आहे ना त्याच दिवशी ये, असा पुढं मागं येऊ नको. काय आरांश पाठीमा लागला ना.
गेले ते खाली.
आरांश, आरांश गेला.
जा जा.
चालतंय, बाय बाय.